चुलत भावाने आधी त्याचं अपहरण केलं, नंतर त्याची निर्घृण हत्या केली, नंतर विदर्भात त्याचा मृतदेह फेकून दिला. जालना जिल्ह्यातील घनसांगवी तालुक्यातल्या कुंभार पिंपळगाव भागात एक धक्कादायक आणि दुःखद घटना घडली आहे. इथे एका तरुणाचं अगदी नियोजनबद्ध पद्धतीने अपहरण करून त्याची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. विशेष म्हणजे या तरुणाचं अपहरण आणि खून कुण्या परक्या व्यक्तीने नव्हे, तर त्याच्या चुलत भावाने आणि आपल्या मित्राच्या मदतीने केल्याचं समोर आले. या तरुणाचा मृतदेह हत्या केल्यानंतर थेट विदर्भाच्या एका भागात फेकून देण्यात आला, जेणेकरून कोणालाही काहीही संशय येऊ नये. पण पोलिसांनी वेळेवर तपासाची दिशा योग्य पकडली आणि हळूहळू या खुनामागचं संपूर्ण सत्य उजेडात आलं. सध्या पोलिसांकडून या प्रकरणाचा तपास सुरू असून आरोपी चुलत भाऊ आणि त्याचा साथीदार यांच्यावर कठोर कारवाई होण्याची शक्यता आहे. आता या घटनेत नक्की काय आणि कसं घडलंय सगळं सविस्तर जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी काजल भालेराव आणि तुम्ही बघताय vishaych bhari. एकोणतीस जून रोजी विदर्भातील तळेगाव शिवारात एका अनोळखी व्यक्तीचा मृतदेह आढळून आला होता. हा मृतदेह बघून गावकऱ्यांनी तात्काळ किनगाव पोलिसांशी संपर्क साधला. माहिती मिळताच पोलीस पथक घटनास्थळी पोहोचलं आणि त्यांनी मृतदेहाचा पंचनामा केला. तपास सुरू असतानाच पोलिसांच्या निदर्शनास आलं की जालना जिल्ह्यातील घनसांगवी पोलीस ठाण्यात काही दिवसांपूर्वी एका तरुणाच्या अपहरणाची तक्रार दाखल करण्यात आली होती. पोलिसांनी दोन्ही प्रकरणांची सांगड घालत मृताची ओळख पटवली आणि या मृतदेहाचं नाव सुरेश असल्याचं निष्पन्न झालं. घनसांगवी तालुक्यातील कुंभार पिंपळगाव येथून शनिवारी रात्री गावठी पिस्तूल आणि कुऱ्हाडीचा धाक दाखवून राजटाकळी येथील सुरेश तुकाराम आर्दाड याचं कारमधून अपहरण करण्यात आलं होतं. सुरेश तुकाराम आर्दाड हा जालना जिल्ह्यातील राजा टाकळी गावचा रहिवासी होता. गावात त्याची चांगली ओळख होती आणि त्याचे गावातील अनेक लोकांशी चांगले संबंध होते. तसेच तो पोलिसांच्या संपर्कातही असायचा, त्यांच्या उठाठेवीत सहभागी व्हायचा. त्यामुळे वाळू माफियांना वाटायचं की तो पोलिसांना गुप्त माहिती पुरवतो. या संशयातून त्यांच्या नजरेत तो खटकायला लागला होता. शिवाय सुरेश आणि त्याचा चुलत भाऊ यांच्यात गेल्या काही दिवसांपासून सतत वाद होत होते. वादाचं कारण म्हणजे वाळू माफियांशी संबंधित असलेला संघर्ष. सुरेश पोलिसांशी उठबस करत होता, त्यामुळे त्याचा चुलत भाऊ त्याच्यावर संशय घेऊ लागला. तो वारंवार सुरेशला म्हणायचा, तू पोलिसांचा खबरी आहेस, आमच्या हालचाली तू पोलिसांना सांगतोस, आणि म्हणूनच त्यांनी त्याच्यावर खबरी असल्याचा आरोप करत त्याला लक्ष्य केलं. दोन दिवसांपूर्वी काही व्यक्तींनी त्याचं अपहरण केलं होतं. पोलिसांनी दिलेल्या प्राथमिक माहितीनुसार या अपहरणात त्याचा चुलत भाऊ सहभागी होता. त्याच्यासोबत गावातील हरी कल्याण तोर, सखाराम अर्दाड, हिनाज बाबा मिया सय्यद या तिघांनी मिळून हा कट रचल्याचं समोर आलंय. या चौघांनी सुरेशला काही कारणाने कुंभार पिंपळगाव येथे बोलावून घेतलं. तिथे त्यांनी त्याला गावठी बंदूक, कुऱ्हाड आणि चाकू दाखवून धमकावलं. नंतर जबरदस्तीने त्याचं अपहरण करून त्याला कारमध्ये विदर्भाच्या दिशेने घेऊन गेले. आणि या घटनेनंतर रविवारी बुलढाणा जिल्ह्यातील किनगाव राजा हद्दीत सुरेशचा मृतदेह आढळून आला.
त्याच्या अंगावर असलेल्या मारहाणीच्या खुणांमुळे त्याचा खून झाल्याचा संशय आहे. सुरेशचे आई वडील आषाढी एकादशीच्या निमित्ताने पंढरपूरच्या वारीत सहभागी होण्यासाठी दिंडीत गेले होते. ते गेवराई तालुक्यात पोहोचले असताना त्यांना अचानक मुलाच्या अपहरणाची धक्कादायक बातमी समजली. ही बातमी ऐकून ते प्रचंड घाबरले आणि एक क्षणही न घालवता तात्काळ गावाकडे परतले. पण दुर्दैव इतकं मोठं होतं की घरी पोहोचल्यावर त्यांना आपल्या लाडक्या मुलाचा मृतदेह समोर दिसला. या अमानुष घटनेमुळे संपूर्ण कुंभार पिंपळगाव परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. गावात शोककळा पसरली असून रस्ते सुनसान झालेत. पोलिसांनी तात्काळ कारवाई सुरू करत आरोपीचा शोध घेण्यास सुरुवात केली आहे. लवकरच आरोपीच्या मुसक्या आवळल्या जातील असं आश्वासन पोलिसांनी गावकऱ्यांना दिलंय. या घटनेमुळे अवैध वाळू उपसा, त्यातील गुन्हेगारी आणि स्थानिक माफियांचा वाढता प्रभाव पुन्हा एकदा चर्चेचा विषय ठरलाय. एका निष्पाप तरुणाचा जीव जातो तेव्हा प्रशासनाची जबाबदारी अधोरेखित होते. त्यामुळेच आता गावकरी आणि समाजातील अनेक जण प्रशासनाकडे यावर कठोर कारवाई करण्याची मागणी करतात. शिवाय जालना जिल्ह्यात गुन्हेगारी प्रवृत्तीचं सावट दिवसेंदिवस गडद होत चाललंय. समाजकंटकांचे मनोबल इतकं वाढलंय की आता ते थेट सरकारी अधिकाऱ्यांवरही हात उगारायला मागे पुढे बघत नाहीत. याचं उदाहरण म्हणजे चार महिन्यांपूर्वी बदनापूर तालुक्यातील घोटण गावात घडलेली घटना. महसूल विभागाच्या पथकाने अवैध वाळू उपसा आणि वाहतुकीवर कारवाई करण्यासाठी गावात छापा टाकला होता. पथकात नायब तहसीलदार आणि काही कर्मचारी होते. मात्र हे बघताच वाळू माफियांनी बिनधास्तपणे त्या अधिकाऱ्यांवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. हे सर्व काही शेकडो ग्रामस्थांच्या समोर उघडपणे घडलं. माफियांच्या अशा बिनधास्त वागणुकीमुळे कायद्याचा धाक उरलेला नाही हे पुन्हा एकदा स्पष्ट झालंय. या घटनेमुळे जालना जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्थेचा बोजवारा उडाल्याचं वास्तव समोर आलंय. अवैध वाळू उपसावर नियंत्रण आणणं हे प्रशासनासाठी आता केवळ कारवाई नव्हे तर एक आव्हान बनलंय. बाकी तुमचं या घटनेबद्दल काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच विशेष भारीला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.